हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. रानातून यायला उशीर झाला होता, मोबाईल ह्यांनी नेला होता. हे आले आत्ताच, चला म्हणलं व्हिडिओ काढावा होता. कोण ध्यान करतंय? आत्याला उचक्या लागत्या त्या. भांडी घ्या ना मला पण जीव दे. ज्ञानू काय येईना जेवायला, तिला हाका मारून मारून कटाळा आला, ती काय येईना. आणि सगळ्यांना शुभ संध्याकाळ. कुत्र्यांनी कुत्री पण बाहेर बसल्या त्या अशी आरामशीर सगळी. तर त्यांना भाकरी टाकायच्या. हो ग्लास घे, हा इथं ताट राहू दे.
ताट घेतली.
चल का ग तुला लय हाका मारा लागतात कशामुळं?
अगं ती लेटेस्ट मराठी बातम्या चाललेल्या.
कसल्या लेटेस्ट मराठी? उगा येड्यागत बसायचं. कटाळा आला एकतर.
शेंग हलव म्हणलं तर शेंग बी नाही हलावलं.
गेली का जळून?
बापू कुठे गेला? बापू दिसणार.
कसली करपलेली भारी शेंग लागते.
काय झालं माहितीये का, बापूंच 5-5:30 वाजता ट्रॅक्टर रानात आला. आम्हाला वाटलं आबाळ आलेल की लय पाऊस येतोय का काय, म्हणून बापूंनी घरी जाऊन त्यांना 5:30 वाजता त्या ट्रॅक्टरवाल्याला आणलं आणि कल्टिवेटर नाही काय हे केलं,
तिथलं काहीतरी आण गं, एक बिस्किट.
रोटर मारायला, कारण का उद्या मका हे टाकून घ्यायची या, कारण का 2 दिवसांनी पाऊस सांगितला आहे, त्याच्यामुळं सगळं आवरून घ्यायचं या. ज्ञानू
बापू रानातच आहेस का?
बापू रानात आहेत म्हणून की धारी स्वयंपाक ही करत
ते पुसायला लागतं ते मग खाली मांडून घेऊन तिथं.
अगं माझ्या पायाला घामलं येतो इथं.
करत. आणि लाईट इतक्यातच आली आत्ताच.
ताट फुटले.
लाईट आल्यावर मग म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. तो पलीकड लाईट आहे,
तू माग सर.
मी जेवू कशात मग?
पलीकड सोडून बस ना अशी वाईट. आम्ही चौघ जेवायला या. असं मस्तपैकी अण्णा तिकडं जेवायला बसले.
पप्पा जेवलं.
ते लाईट नसल्यावर तर जीवनच नाही.
आ
लाईट नसल्यावर तर जीवनच नाही. का घालावते ती काय नो? नुसतं माणसाला या दळा स्वयंपाकाची गडबड, दाराची गडबड आणि ह्या लाईटीची गडबड.
काय माहिती.
खरं जायच नाही पाहिजे या दळा लाईट, पण का घालावते ती काय जण खरं.
इथं 2 तास असं 2 वाजता का असं 2 तास घालवण्यापेक्षा दुपारचे 2 तास घालवा.
ती दुपारा घालवा बाया 2 तास, पण या दळा घालू नका, लय त्रास येतोय नुसता. काय दिसणार
हो 6ला जाते ती, 8ला, 8:30ला, 9ला, 9:30ला येते. काय कळलं नाही त्याला,
काय कसं झालं काल तर पार धार आलती.
दुसरं काय. लाईटीचं सगळं जीवन लाईटीवरच आहे आमचं.
दिसत नाही ना काय
काय दिसत नाही ना हो, सुचतच नाही.
उजेडात घर नसल्यामुळं. आणि
नेहमी तिन्ही सांधणात घालावता, इथून पुढं घालावली तरी चालतं या.
<laughs> काय तर काय दिसत नाही म्हणून आत्या वैतागले.
आणि इथं बायांच्या जीवाला त्रास आहे का नाही, मापाच्या बाहेर या.
असू दे आता, काय त्यांच्या काय हातात.
सिटीत असते 24 तास लाईट, सिटीत नसतं काय होय.
खेड्यागावातनी चलतं ती, खेड्यागावातनी नाही देत शेतकऱ्यांना लाईट, असंच असतं ते. सकाळी दुपारी कपाळ टिकली ही काहीच नव्हतं, सगळं पडून गेलं. तर आता लावली परत मग सगळं आवरलं. असून द्या, शुभ संध्याकाळ, बाय सगळ्यांना, गुड नाईट. या जेवण करायला छान अशी अंड्याची भाजी, बाजरीच्या भाकरी. कशी लागते अंड्याची भाजी?
भारी झाली आज तुम्ही.
भारी झाली का?